मामा जवळ बस बर का तू. ए दर रे हिला, हिला राहू दे इथं, मी चालले कामाला.
ए ताई नको बाई, तुझी पोरगी घेऊन झाले ताप देते मला ती.
अरे नाही देत रे, राहू दे राहू दे, काय नाही ताप देत, सांगितलंय तिला.
अगं न ग, लय ताप देते मला माहित आहे, मला मोबाईल द्यायचा जायचं आहे.
जा घेऊन मग. ए परी मामाला ताप देऊ नको, हे राहू दे.
या ताईला काम नाही उगाच माझ्या.
आईला सख्या पोराच्या लग्नात नवरीच्या माई सोबत नवरदेवाचा बाप फरार. चायला काय कलियुग आले, असली लोक का नाही करोनामध्येच मरून जायला पाहिजे होती.
दाद्या चाललोय मी.
अरे कुठं चाललाय? घरबीर सोडून चाललाय काय? काय आनंदाची बातमी दिली का?
मी घर सोडून नाही चाललो दाद्या, लय खुश होऊ नको, माझ्या होणाऱ्या बायकोला मोबाईल द्यायला चाललोय.
अरे काय येड्याचा करायला लागलाय? मी आपण लग्न केलंय की, मी असा मोबाईल बिबाईल दिला नव्हता. अरे मी तर बायकोला बघितलं पण नव्हतं, तरी पण तिच्यासोबत लग्न केलंय. काय लागा येडाय लागा
बरं झालं वहिनीनं तोंड नाही बघितलं, तोंड जर बघितलं असतं ना तर लगीनच केलं नसतं दाद्या तुझ्यासोबत.
लगा, लय बोलू लागा, माकड म्हणलं ना तरी एका ठोक्यात लागा चपटच करून टाकील. लगा असं बोलते तू मोठ्या भावाला, असलं शिकवलंय तुला आपल्या आई बापानं. तर काय तर कामात आलं बघ, काय तर प्रगतीचं बघ.
अरे दाद्या
अरे मामा, मी खेळायला जाते.
बरं ये. अरे दाद्या प्रगती आहे ना सकाळीच गेली गोट्यासोबत पळून.
अरे बाळा, प्रगती म्हणजे आयुष्याचा काहीतरी विकास कर म्हणलं तुला.
अरे दाद्या माझं लग्न तर होती, 9 महिन्यात बघ माझा विकास तुझ्या मांडीवर खेळवतो.
काय लागा बापानं आगाव बेन पैदा केले, काय नुसतं दलिंद्र आहे एका नुसतं, म्हणजे असं झाला का तुला खान खान वाजवे लागा.
बरं जाऊ दे दाद्या, मला माझ्या होणाऱ्या बायकोला मोबाईल द्यायचा, पैसे दे.
अरे काय मोबाईल आणि बेबाईल आणि पैसे आणि बेशे, अरे काय असले इतरी चालू चालू केले तर असलं मला काय नाही आवडत बरं का.
दाद्या जग मॉडर्न झालंय, जगासोबत चालावं लागतं आता आपल्याला.
अरे बाळा, जग चाललंय चंद्रावर, मग आपण पण दिवाळीची रॉकेट कमरेला बांधून जायचं चंद्रावर.
अरे दाद्या दिवाळीचं रॉकेट आपल्याला चंद्रावर नाही सूर्यावर घेऊन जाईल, राखच बनवून खाली येईल.
काय बोलतोय मग? लगा चांगलंच आहे की सूर्यावर गेल्यावर जगापेक्षा आपण चार पावलं पुढेच चालतोय म्हणायचं.
दाद्या ती पानचाटगिरी बंद कर बरं का, आणि पैसे दे मला, जाऊ दे मोबाईल द्यायला.
अरे बाळा एक काम कर, तुझा मोबाईल दे तिला आणि माझ्या मोबाईलवरून तू बोल. नवा मोबाईल द्यायची काय गरज आहे तिला?
अरे दाद्या तुझ्या मोबाईलवरनं बोलू होय मी, काय तर नवरा बायकोच्या पर्सनल गोष्टी असतात बोलायच्या.
अरे हात काढ दलिंद्रे, अजून तुमचं लग्न पण झालं नाही, तुमचं लग्न झालं का पर्सनल गोष्टी चालू?
अरे दाद्या एक ना एक दिवशी होणारच आहे ना नवरा बायको,
अरे चपट्या, एवढ्या काय पर्सनल गोष्टी बोलायच्या तर तुम्हा दोघांना?
तुला नाही रे समजायचं, असतात काय तर आमच्या पर्सनल गोष्टी.
अरे खुळखुळ्या, तुझ्यापेक्षा 5-6 उन्हाळा जास्त बघितल्यात आणि तू लागला वय मला शिकवायला.
अरे रोहित, चल की, बायकोला फोन द्यायचा नाही का?
कुठं जायचंय रे?
बायकोला फोन द्यायला.
अरे पण तुझं लग्न कधी जमलं?
माझं नाही लग्न जमलं, रोहितच्या बायकोला फोन द्यायचा आहे की.
अरे ती काय तुझी बायको आहे काय? हे जी बायको आहे, मग तू कशाला बायको म्हणतो तिला?
अरे तसं नव्ह रे, मला बी वहिनीच म्हणायचंय, तोंडात चुकून आलं बायको.
अरे रोया, त्या कुम्याला घेऊन कशाला चाललाय? तुझं जमलेलं लगीन मोडल ती दलिंदर.
ए अरे दाद्या, मी काय लग्न मोडायचे काम करतो काय?
अरे बाळा, तू त्याच्यासोबत होता म्हणून तर त्याचं लग्न जमत नव्हतं.
म्हणजे तुला काय म्हणायचं दाद्या, मी काय पनवती आहे काय?
नाही नाही नाही, तू पनवती नाही रे, महा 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 पनवती आहे.
हे दादुड्या, जाऊ दे, मला पैसे दे मोबाईल घ्यायला.
जा, त्या चटणीच्या डब्यात 1000 रुपये ठेवलेत, जा घे ती तू.
ए, तसला 1000 रुपयाचा मोबाईल नाही घ्यायचा आपल्याला.
काय धूम मचाले धूम मचाले, त्या सॉंगचा मोबाईल घ्यायचा काय बारका?
होय होय, मग तिला आयफोन घेऊन देतो का? पैसे काय झाडायला लागले तू रे? अरे दिवस रातलं काम करतो इथं मी.
अरे दाद्या, तसला 1000 रुपयाचा मोबाईल दिल्यावर नवरीकडचे आपल्याला गरीब समजतील रे.
<laughs> बरं असू दे असू दे, त्यांना सांग आम्ही गरीब नाही, भिकार चोट आहे, भिकार चोट म्हणून.
अरे दाद्या, अशानंतर माझं लग्नच मोडल की रे.
या जन्मात काय, सात जन्मात लग्न व्हायचं नाही असं बोलल्यावरनं.
अरे नाही झालं तर चालेल लग्न, असाच बसू दे, असाच सांभाळतो वळू मी.
मोडायचं असेल तर मोडा, फोनवरनं चालेल एवढं रामायण, आणि मी घेऊन देतो फोन आणि मी लगीन करतो.
हा बादरा, तू माझ्या भावाचं लग्न मोडायलाच बसलाय. मी त्याचीच वाट बघत होतो, तुझ्या तोंडात कधी खरं निघतंय.
अरे दाद्या, फोनमुळे जर सोयरीक मोडत असेल तर त्या पुरीचा विचार कोणतरी केला पाहिजे, म्हणून मी विचार करतोय. आणि मी लग्न केलं म्हणून काय झालं?
वा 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 वा, म्हणजे तू त्या खरजुळे कुत्र्यावर टपलायच. कधी माझ्या भावाचं लग्न मोडतंय आणि तुझं जुळतंय. लागा सुधार घे जरा.
कोणी तर तिचा विचार केला पाहिजे राव.
ए करपलेला तोंडाचा या. अरे तिचा आई बाप जिवंत आहे तर तिचा विचार करायला, तू नका विचार करू लय.
ओ, काय चाललंय हो तुमचं धिगाणा?
अहो वहिनी, दाद्या पैसेच दे नाही, मला मोबाईल द्यायचा आहे माझ्या होणाऱ्या बायकोला.
अहो भाऊजी, हा मी याला पहिल्यापासून तसाच आहे. कुठं ठेवणार आहे काय माहिती पैसे दडवून, नुसता चेंगाट आहे.
ए माकड म्हणले, मी काय त्याला पैसे द्यायला नाही म्हणत नाही, द्यायलाच लागलोय की 1000 रुपये.
अहो, 1000 रुपयामध्ये तुमच्या दाढीची सेटिंग तर होईल का? द्या त्यांना पाहिजे तेवढे पैसे.
धर बाबा आई, ATM धर आणि दी तिला कुठला मोबाईल द्यायचा ती, नाहीतर ही बाय मला जिवंत सोडणार नाही.
चले हे मग असताना.
अरे याला म्हणलंच होतं पळून जाऊन लग्न कर, म्हणजे माझा खर्च वाचल. डीजे डॉल्बी ही ती अमक तमक गिरणं.
एवढाच माझा खर्च होतो, उगा माझ्या बापान मला पैदा केला. या असलं चेंगट माझ्या पदरात पडलंय भाऊ.
ए यार चल बाबा, चिलटाचे घाण पिळून परपंच करणारा तुझा भाव आहे. ओट आला वाघाच्या तोंडात दे की कुठं तर.
जातो का लागा एका रपक्यात तुला चंद्रावर पाठवील.
चल बाबा, तुझा भाव लय तापलाय.
अय जावा जावा, ह्यांच्या कुठं नादाला लागला, ही लय माणूस चेंगट आहे.
या या पाहुणे, कसा झाला प्रवास? बसा की.
काय या या या, काय खाली बसू काय?
ए पिंट्या, खुर्च्या दे की बसायला त्यांना.
पाहून रावळाली की सारखा ताप येते, खुर्च्या दे पाणी दे, खुर्च्या दे पाणी दे.
राहू दे, काढला.
काय पाहुणं, कसं चाललंय, काय चाललंय?
<laughs> मग कर धंदे.
ए, गप्प रे तुम्ही. शेतातले कामधंदे हो.
मग पाहुणे, चहा नाश्ता काय घेता?
काय विचारायचं काय आहे त्यात, खायला चालू आहे आम्ही.
अरे मामा, ह्याला आणू नको म्हणलं होतं ना, लय हावरे ही.
बरे काय करणार, माझा जीवलग मित्र आहे ना.
पाहुणे हो बसा, 2 मिनिटात चहा नाश्ता आणायला लावते.
सांगा लवकर, उपाशी चालू आहे आम्ही घरनं.
पिंट्या जा र, चहा नाश्ता घेऊन ये.
हा, घरनं उपाशी झालेत वाटतंय.
लागा जी सांगितलं ते करी की, जा बडबड कशाला करायला लागलाय.
बरं बरं आणतो.
तिला सांगा की चहा नाश्ता घेऊन ये म्हणून.
अय, असले दळेंद्र चाले आमच्याकडे लग्नाआधी चालत नाहीत.
अरे कुणाला दाजी आहे मी तुझा, जरा व्यवस्थित बोलत जा.
हो, लग्नाआधी आमच्याकडे असले चालत नाही.
अरे साल्या, नीट बोलत जा, होणारा दाजी आहे तुझा.
ए खुळखुळ्या, तू कशाला म्हणतो मला साला? मी ह्याचा साला आहे ना, ह्याने म्हणू दे की मला साला आहे.
अरे पिंट्या, बडबड करायची बंद कर, चहा नाश्ता घेऊन ये.
बर बर आणतो आहे.
पाहुणं पोरग जरा तुमचं शिल्लकच बोलतोय, जरा आगावच दिसायला लागलंय.
जरा सनकीच आहे माझा भाऊ, जाऊ दे, त्याच्या नादी लागू नका तुम्ही.
एकदा माझ्या हातात तर पडू दे, उचलूनच आदळतो.
ए कोम्या, शांत बस की, माझं लग्न मोडतो का काय?
काय बोलताय पाहुणं, काय कुचकुच चालली आहे तुमची?
काय नाही हो, मजाक करायची लय सवय आहे. गं बस की, एकतर मुश्किलनं लग्न जमले आणि तुझं काय मध्ये मध्ये सारखंच.
अरे मामा, तू रस्त्याने बी मला काय खायला घेतलं नाही आणि कवा आणते ती खायला?
ए परी बाळा, हे असताना जाई शेंगटे आला का, लहान लेकरू आहे, घ्यावं करावं काय कळतं का नाही? भुकी अजून गेली की.
आणतंय परे, थांब जरा, लय गडबड करू नको.
आणतंय परी, थांब जरा.
पाहुणं, काय चालू आहे कुचबुच?
काय नाही काय नाही.
काय काय नाही काय नाही, आग पडली पोटात, कावळं ओरडून ओरडून मेलं. काय नाही काय नाही.
आम्ही दुधाचा चहा घेत नाही, मला काळा चहा लागतो.
मी काय नोकर आहे काय? काळाच पाहिजे, दुधाचा पाहिजे, पेच असलं पी नाही निघ.
आयला एकदा घावदीच राहता खाली, तुला बघतो चांगला. अरे असं उलट कशा पाहिजे? अगोदर चिवडा द्यायचा मग चहा द्यायचा, सगळं उलटच करायला लागलाय.
खायचं असलं खाणे निघ.
अरे पिंट्या, जरा नीट बोल की, पाहुणं आहेत आपलं होणार.
अगं आई, या दाजीचं काय नाही, संघ आलेलेच चवण्याचं आहे.
हो पाहुणे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, खावा खावा तुम्ही खावा.
आयला कसला तिखट ज्या चिवडा केलाय.
मुद्दामच तिखट आणला नाही, चांगला आणला असता तर कुत्र्यासारखा खाल्ला असता वासा वासा. चांगला दिला असता तर आम्हाला पुरला पण नसता.
तुम्हीच खायचा होता की घरी, आम्हाला कशाला दिलाय? तेवढीच बचत झाली असती.
माणुसकीमुळे ती निवेद दाखवायला आणलाय. घरात टिष्टी ठेवलाय ती आम्ही तुम्ही गेल्यावर खाऊ.
बरं आता लय झालं, बोलवा तिला, मोबाईल देऊन जातो मग.
ए हिने प्लेट आतमध्ये आग उठायला लागली पोटाची. सांगलं का?
पोरगी कुठं बी जिथं आली तिथं तापच आहे.
बाळा चिंगे, बाहेर ये ग बाई.
अरे वा, नाव तर चांगलं आहे, चिंगी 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 चिंगी.
लय चिंगी चिंगी करतोय, तुला चिंगी नावाची फिलिंग येते का? तुझं तर BA BCom झालंय, सांग बरं.
अरे कुम्या, अरे इंग्रजांनी भारताला किती लुटले तुला माहित नाही, त्यामुळे मी त्यांची भाषा बोलायची बंद केली, बोलतच नाही मी.
राहू दे फेको चेंद, तुला फिलिंग येत नाही ती सांग की.
विश्वास नाही माझ्या.
दाजी नवीन आहे का सेकंड हँड आहे?
अरे नवीन आहे रे साल्या, आयफोन आयफोन. आपल्याकडे काय पैसे कमी आहे काय?
हा दीदी आयफोन आहे का बघ बरं ती.
अरे होय रे दादा, आयफोनच आहे.
तुला मोबाईल चालू करता येतो करून देऊ, आयफोन आहे म्हणून म्हणलं.
अहो दाजी, आम्ही काय मनगटाने शिंबड बसतोय का? येतोय की चालू करायला.
अरे बाबा मर ना तू तिकडं, उगं काम मध्ये मध्ये बोलायला लागलाय. बर मी आज रात्री 8 वाजता फोन करतो बरं का.
हो दाजी, 8 वाजता फोन करू नका, 8 वाजता माझा गेम खेळायचा टाइम आहे.
तो तुझा गेम खेळायचा आणि माझा फोन करायचा काय संबंध आहे?
मला त्याच मोबाईल मध्ये गेम खेळायची हो दाजी.
ए येड्या, ती माझ्या बायकोला फोन करा दिलाय, तुला काय गेम खेळायला दिला नाही?
पाहुणे ओ पाहुणे, जावं आता घरी, मोबाईल बिबाईल देऊन झाला करता का आता इथं मुक्काम?
आम्ही जर मुक्कामानं राहिलो ना तर तुम्हाला खायला बी पुरायचं नाही.
मामा बघ कसं मध्ये मध्ये बोलतोय.
अगं हे असलंच आहे ग, म्हणून याला कुठं नेत नाही मी. मी 8 वाजता फोन करेन, तयार राहा.
बर, मेकअप करून बसू काय?
अगं इडी शाळा का मुरकन बस ग.
येतो पाहुणा, येऊ का? वहिनी येतो, चला.
संध्याकाळी 8 वाजता.
चला आता बायकोला फोन लावतो, संध्याकाळी झाली. हॅलो बायको, काय चाललंय?
बायको नाही, साल्या बोलतोय.
ए दलिंदर, तिच्याकडे फोन दे ना भाईताडा.
आमच्या संग कधीतरी बोलत जावं की दाजी.
बर, तुझ्या संग बोलू होय. मग मला सांग की 6 गुणिले 35 किती होतंय?
बरं बरं दाजी, देतो दीदीकडे.
झाली का याची बोलती पण? आता कसा आला वटणीवर भाईताडा?
दीदी दीदी, तुझ्या बैलाचा फोन आलाय.
काय?
तुझ्या आईला याच्या साला मला बैल म्हणतोय.
सॉरी सॉरी, नवऱ्याचा.
हं.
होय ग बायको, काय चालू आहे?
पंखा चालू आहे, लाईट चालू आहे आणि हा फ्रीज पण चालू आहे आणि इकडे गॅस पण चालू आहे.
ए इडी शाळा, अगं काय काम चालू आहे ती विचारायचं होतं ग मला.
भांडे मांडायला लागली रॅकला.
अच्छा, भांडी लावते वय रॅकला. मग मी बी येऊ का भांडी लावू लागाय?
तुम्ही काय बाई बी आहे काय भांडे रॅकला लावायला?
आईला तुला मजाक समजत नाही का ग?
अच्छा असं आहे होय, बर बर.
बरं ती जाऊ दे, मी तुला आवडलो का ग?
तुम्ही तर मला जरा सुद्धा आवडत नाही. तुमची प्रॉपर्टी बघून मी हो म्हणली.
अगे इतकं पण खरं सांगायचं नव्हतं ग.
त्यात काय खरं आहे ते खरं. आपण तोंड बघितलंय का कधी आरशात?
मामा चल की जेवाय.
अगे जाये परे, मला भूक नाही.
अरे मामा, झुपरेसाठी उपाशी मारायला लागलाय वय. मर तसाच.
होय ग, तुला काय काय आवडतं?
मला इंस्टाग्राम चालवायला येतं, डान्स करायला आवडतं आणि हा कधी कधी बुलेट पण चालवायला आवडते बरं का. आणि स्नॅपचॅट तर मी रोज स्नॅप टाकत असते, तुम्हाला तर काय माहीतच नाही.
अगं देवा, ही तर इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅटवर व्हिडिओ बनवते. मला नाही वाटत माझं लग्न होतं. ही पण पोरगी जाते हातात.
हॅलो हॅलो हॅलो, हाय का गेलं? जाऊ दे बाया, गेले असतील, मला लय काम धंदे.
अरे देवा, ही तर इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅटवर व्हिडिओ बनवते. असलं तर माझ्या दाद्याला काहीच आवडत नाही. माझं लग्न होत नसते या वर्षी पण मी असाच राहतोय. आबा, बा, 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 बा.